नमस्कार, आज आपण बनवलेले आहे साबुदाण्याच्या फराळासाठी कुरडया. पाहू शकता किती मस्त बनलेले आहेत. एकदम गव्हाच्या कुरड्या बनवतो आपण तशाच प्रमाणे बनलेले आहेत आणि खूप सोपी पद्धत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मस्त खूप छान झालेले आहेत. चला तर मग सुरुवात करूया कशा बनवायच्या ते. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. उन्हाळा चालू झालेला आहे, त्यामुळे आपण आता फराळासाठी पापड्या बनवतोय. तर हा मी अर्धा किलो साबुदाणा रात्रभर भिजत ठेवलेला आहे. 7-8 तास जरी भिजवला तरी चालेल. तो सर्व मोकळा करून घेतलाय आता. आणि आपल्याला आता मी काढून घेतलेला आहे याच्यासाठी की आपल्याला मोजून पाणी घ्यायचंय. जेवढा साबुदाणा आहे तेवढंच पाणी घ्यायचंय आपल्याला. तेवढंच पाणी घेतलेलं आहे, जेवढा साबुदाणा होता तेवढं. आता पाण्याला गरम करून घ्यायचे, म्हणजे उकळी आणून घ्यायची.
आवरलं की नाही का? काय करताय रेसिपी?
आता आपल्याला पाणी उकळी आणलेलं मीठ घालायचं आहे त्यामध्ये आणि पाण्याला उकळी आणायची.
3 वाजता येतात ते.
उकळी आलेली आहे पाण्याला.
3 वाजता आले की मग त्यांना भूक लागली असती, पटपट जेवायचं, झोपायचं.
मीठ थोडंसं कमी घालायचं, वाळवण्याच्या पदार्थाला थोडंसं मीठ कमी घालायचं, कारण
झोपले की परत संध्याकाळी मग ते उठणार कधी? 7 वाजता. 7 वाजता
संध्याकाळी बी आणायला
वाळल्यानंतर त्याची क्वांटिटी कमी होते
उठणार. ते म्हणा
मी त्या दिवशीच म्हणलं चांगलं चालणं होतंय, सोडवायला ना आणायला.
त्यामुळे. आता त्यामध्ये आपण हा मोकळा केलेला साबुदाणा
हा, ते मला म्हणतात, हो म्हणे, हो तुला तर मी झोपवलं बघत नाही. म्हणलं झोपत जा म्हणलं.
भिजवायचा आहे.
उद्या म्हणलं आजारी पडलं, पोरी सांगितली आधीच वॉर्निंग दिली, आजारी पडलं तर आम्ही कुणी येणार नाहीये, पैसे पण तुम्हाला कोणी करणार मदत करणार नाहीये.
तो पण आपल्याला 8 ते 10 तास भिजवायचा आहे.
का तुम्हाला अहो काहीच काम नाही ना, असं नाही ना का काम लोक डोकं लढून लढून झाले, आता काय फायदा होतो.
झाकून ठेवायचा. आता झालेले आहेत 8 ते 10 तास. पाहू शकता त्याला आता आपल्याला बारीक करून घ्यायचा, मोकळा केलेला आहे. हे आपली पुरण दळण्याची जी चाळणी असते का नाही, ते एका पातेल्यावर ठेवून त्यामध्ये आपल्याला हा साबुदाणा अशा प्रकारे पुरणासारखा बारीक करून घ्यायचा आहे.
20 पोरं घेणार 16 पोरं.
जास्त झाले,
पैसे 800.
लगेच बारीक होतो. आपण गव्हाच्या कुरड्या बनवतो तशाच होतात, पांढरे शुभ्र एकदम.
अशा प्रकारे बारीक पाहू शकता किती झटपट बारीक होतंय. एकदम सोपी पद्धत आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. अशा प्रकारे साबुदाणा बारीक करून झालेला आहे. पुरणाच्या चाळणीमधनं सर्व बारीक करून घेतलाय. त्यामध्ये आता मी बटाटा घालणार आहे. 4 बटाटे उकडून त्याचे साल काढून घेतलेले आहेत. तर बटाटे अर्धा किलो आहेत, ते पण आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचे, तसेच बारीक करून घ्यायचे पुरणाच्या चाळणीवरती. बटाटे अवॉइड केले तरी चालतात, ऑप्शनल आहे. नुसते साबुदाण्याचे सुद्धा छान होतात. पाहू शकता बटाटा पण किती झटपट बारीक होतोय चाळणीमध्ये. पेल्याने बारीक केलाय, गरम बटाटा गरम आहे जरा म्हणून पेल्याने बारीक करून घेतलाय. पाहू शकता झालेला आहे एक बटाटा. अशा प्रकारे सर्व बटाटे पण मी बारीक करून घेतले. परत थोडंसं मीठ घातलंय बटाट्याच्या अंदाजाने. पहिलं फक्त साबुदाण्याच्या अंदाजाने मीठ घातले होते, नंतर बटाट्याला जेवढे लागते तेवढे घातलेले आहे. मिक्स करून घ्यायचं आहे बटाटा आणि साबुदाण्याचे पीठ दोन्ही छान एकजीव करायचे आपल्याला. पाहू शकता किती चिकट बनलेला आहे, मस्त खूप छान झालेला आहे मस्त.
तुम्ही फराळासाठी कुठले कुठले पदार्थ बनवता कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. आणि तुम्हाला कुठले जर पदार्थाची रेसिपी हवी असेल तर ती पण सांगा, मी तुम्हाला बनवून दाखवेल. तर काढून घेतलेला आहे पातेल्यामध्ये आणि मी रात्रभर ठेवणार आहे.
दिसलं.
आणि मग दुसऱ्या दिवशी टेरेसवरती सकाळी एक पॉलिथिनचा कपडा, खाली एक कपडा टाकलेला आहे, वरती पॉलिथिनचा कागद घातलेला आहे. आणि आता आपल्याला सोऱ्याने करून घ्यायच्यात. एकदम बारकीच चाळणी जी असते ती लावायची आपल्याला, मोठी नाही लावायची. मोठी जर लावली तर त्या काड्या एकमेकाला चिकटल्या जातात. अशा प्रकारे भरून घ्यायचे आपल्याला. एक सोऱ्या भरल्यानंतर 4 होतात, 4 कुरवड्या होतात. टेरेसवरती असल्यामुळे वारे लागते. अशा प्रकारे तुम्हाला जर जाड हवी असेल तर अजून जास्त येडे घेऊ शकता. मी अडीच अडीच येड्याचेच घेतलेले आहेत. पाहू शकता किती मस्त सुटते तार, खूप छान झालेले आहेत, गव्हाच्या कुरड्यासारख्याच. वा, खूप छान. अशा प्रकारे बनवून झालेल्या आहेत एवढ्या कुरडया.
पोरं म्हणतात
अर्धा किलो साबुदाणा आणि अर्धा किलो बटाट्यामध्ये
ते सगळं आवरलं, 11:45 वाजले.
मस्त.
तर मग हे शाबू भिजलेला त्याला कडक पाण्यात टाकावं लागतं उकळी आलेल्या, म्हणजे भिजवायचं आणि
अशाच उन्हामध्ये 3 तास ठेवल्या नंतर आता पलटलेले आहेत, छान सुकलेले आहेत. मग खाली चिकटल्या गेल्या नाहीयेत, व्यवस्थित निघतायत, पाहू शकता मस्त. अशा 2 दिवस वाळवले मी
करकट सगळं झाल्यावर मग.
उन्हातच, मस्त. आणि या वाळून अशा झालेल्या आहेत, पाहू शकता किती छान बनलेले आहेत, खूप छान. चला तर मग आता तळून दाखवते. तेल ठेवलेलं आहे तापायला, तेल तापलेलं आहे, आता तळून घेऊया आपण.
पाहू शकता किती मस्त फुलतायत. वा, खूप छान. लगेच तळल्या जात आहेत, पटकन काढायची. मस्त. थोडासा तांबूस कलर आलेला आहे, बटाट्यामुळे येतोय तो. नुसता साबुदाणा जर असेल तर एकदम शुभ्र पांढरे होतात. बटाट्यामुळे थोडासा तांबूस कलर येतो. खूप छान बनलेले आहेत. तुम्हाला कशा वाटल्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. काही कल्पना असतील सर सुचवा. मस्त, खूप छान झालेले आहेत फराळासाठी साबुदाण्याच्या कुरड्या.
दाखव, काय दाखव.
मस्त, पाहू शकता किती छान बनलेले आहेत.
असं उचलून दाखवतो. बारीक का केले ते? बरोबर उचल कॅमेरा पांढरं केलं का?
खूपच छान. चला तर मग भेटूया चला एका अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, मस्त राहा आणि खात राहा. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.